Bindass, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स. सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
vaijapur Gangapur या विधानसभेचा महासंग्राम सध्या सुरू आहे आणि महासंग्राम सुरू असताना या ठिकाणी डॉक्टर दिनेश परदेशी विरोधात जर आपण बघितलं तर महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे या दोन उमेदवारांची सध्या शहरामध्ये जास्त चर्चा आहे. याशिवाय अपक्ष उमेदवार असलेले एकनाथ जाधव सुद्धा आहेत आणि आता गल्लोगल्ली प्रचार सुरू आहेत. आपल्यासोबत हे सगळे युवक जे आहेत तर हे मशालीचा प्रचार करतायत आणि डॉक्टर दिनेश परदेशी यांचे समर्थक आहेत. आणि या तरुणांशी आता आपण संवाद साधणार आहोत. शहरामध्ये काय स्थिती आहे आपण तरुणांशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, शहरामध्ये काय स्थिती आहेत आणि डॉक्टर दिनेश परदेशी जे आहेत ते रिंगणामध्ये उतरलेले आहेत, यावेळेला कशा पद्धतीचा प्रतिसाद त्यांना मिळेल?
दिनेश भाऊ को एकदम 100% यहाँ शहर में हम जो है तो 80% मतदान शहर वाले पूरे देंगे. सब हिंदू मुस्लिम सब भाई मिलकर जो है तो 80% मतदान देंगे, क्योंकि उनका शहर में और तालुके में 24 तास काम है. यानी वो कोई भी लोग आओ दिनेश भाऊ के पास से खाली हाथ वापस जाता नहीं, मुलाकात होती है, उसका समाधान होता है, उसके काम का कुछ ना कुछ हल डॉक्टर साहब निकालते हैं कोई भी परिस्थिति में.
यहाँ पे जो कुछ प्रत्याशी है उनका कहना है कि यहाँ पे नगर पालिका का जो विकास है, नगर पालिका का जो विकास है वो हुआ नहीं है और नगर पालिका में जहाँ पे टॉयलेट की व्यवस्था है तो वो भी नहीं है. इस तरह के कई आरोप हो रहे हैं डॉक्टर दिनेश परदेशी के ऊपर, तो क्या कहेंगे आप?
नहीं, पूरा शहर एकदम आप टॉप पे अपने को इनाम ला रहे. ये तो अब गवर्नमेंट अपने सब सर्वेक्षण करके देंगे ना, ऐसा किसके बोलने से थोड़ी होगा कि वो विकास नहीं हुआ. विकास तो एक नंबर है नगर पालिका सफाई के बारे में, आरोग्य के बारे में, और डॉक्टर जो है तो तत्परता 24 तास उनकी सेवा चालू रहती. अभी तो करने वाले उसको क्या है.
दादा आपल्यासोबत आहे, काय सांगाल शहरामध्ये काय स्थिती आहे? डॉक्टर दिनेश परदेशी यांचा तुम्ही प्रचार करतायत आणि प्रचार दौरा सध्या सुरू आहे तुमचा, गल्लोगल्ली फिरतायत, काय भावना आहेत लोकांच्या?
दिनेश भाऊ 101% आमदार झालेले आज सांगतो, कारण की इथं 40 ते 40 हजार मुस्लिम समाज आहे, मातंग समाज 20,000 आहे आणि जे बी मला 40,000 आहे. इकडेच आमचा विजय झालेला आहे. पण आम्हाला पाटलाची साथ सगळ्यांची साथ भेटणार आहे. पाटील समाज सगळा, ओबीसी सगळा समाज, आमचा विजय दिनेश भाऊचा 100% विकास झालेला आहे आणि विकास खरा झालेला आहे. हे लोकांचं हे जे सांगताय असं नाही तसं नाही, हे खरं माझं MA झालेलं, मी खोटं बोलत नाही, खरं सांगतो, मी खरं बोलणार कार्यकर्ता आहे.
आपल्यासोबत दादा इनके क्या कहेंगे आप, जहाँ पे जो है तो आरोप लगाया जा रहा है डॉक्टर दिनेश परदेशी के ऊपर कि उन्होंने जो नगर पालिका के माध्यम से जो इनाम लाए हैं वो तो सक्षमता के तौर पे लाए गए, जैसे कि बोलते कि माल देकर, रोकड़ा देकर इनाम लाए गए, ऐसा आरोप हो रहा है, तो क्या कहेंगे इस बारे में? सच्ची में
ये बात तो सब गलत है.
आरोप तो इन पे लगाने चाहिए. क्यों? क्योंकि ये बैनर लगाते पहले और बाद में बोलते इसका निधि आया नहीं, ये हुआ नहीं, वो हुआ नहीं. अभी तुमको बताते, हमें 65 लाख रुपए का काम था ये रोड का, अपने महाराष्ट्र बैंक के अंदर से वो रोड का उन्होंने 2 टाइम बैनर लगाए 65 लाख रुपए, पर बाद में आप बोलते कि निधि नहीं आया, उसका मंजूरी नहीं हुई, ये नहीं हुई. तो ये देखो, इसको 2014 में, 2019 में हमारे इधर से ये बोरनारे सर को मतदान नहीं मिले थे, तो उन्होंने हमारे वार्ड को डायरेक्ट दुर्लक्ष्य कर दिए. उन्होंने देखे नहीं हमारे वार्ड की तरफ, है ना. वो जो रोड भी काम भी लेके आए थे तो दिए नहीं काम. एकदम ऐसा वो ऐसा समझ रहे कि बस इन्होंने मतदान नहीं दिए तो इनका है ही नहीं अपने ये, बस ऐसे ही इनका काम अभी.
डॉक्टर को क्या इस बार जो वोटर लोग है वो चुन के देंगे, क्या लगता है आपको? आरोप हो रहा है डॉक्टर के ऊपर की नगर पालिका जो है तो नगर पालिका में कई सारी सुविधाएं जो है तो दुविधा बन गई है, क्या सच्ची में दुविधा बन गई है?
नहीं, काहे की दुविधा को सब बकवास है, ये सब बोलने के बात है. डॉक्टर एक नंबर आदमी, 25 साल से जब राज कर रहा है vaijapur था शहर में तो फुकट कर रहा है, लोग फुकट जनता चुन के ला रही है उसको. हाँ, कुछ कर रहा है करके ला रही ना चुन के. हाँ.
क्या बोलते इस बार जो है तो चुनाव जो है तो इस बार जो है तो जातीयवाद के तौर पे लड़ा जाएगा या फिर उसके बाद देखा जाए तो हिंदू मुस्लिम एक ऊपर?
नहीं, जातिवाद का तो बस कोई बात ही नहीं होती. जातिवाद तो बस एकनाथ शिंदे का पक्ष ही कर रहा है, खुला जातिवाद. पब्लिक को सब समझ रहा है कौन जातिवाद कर रहा है, कौन क्या कर रहा है, है कि नहीं?
क्या कहेंगे आप, नगर पालिका का जो इनाम है वो जो है तो पैसे देकर यहाँ पे लाए गए हैं, ऐसा आरोप हो रहा है प्रत्याशी उम्मीदवार जो है उनकी तरफ से, तो क्या सच्ची में नगर पालिका का विकास हुआ है या नगर पालिका में कई सारे समस्याएं बनी है अभी?
जर खरंच जर विरोधकांना किंवा विद्यमानांना असं वाटत असेल की vaijapur तालुक्यात मध्ये डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्यावर विश्वास ठेवून जनतेनं vaijapur चे त्यांच्यावर विश्वास ठेवून 25 वर्ष नगरपालिकेत त्यांच्या ताब्यात दिली, तर ते खरंच जर का म्हणजे दिल्लीमधून किंवा सत्तेमधून विकत घेऊन पुरस्कार घेऊ शकता नाही. हे सरकारनं दिलेलं आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा होते. मग त्यांचा आणि विद्यमान आमदारांचं भारतीय जनता पार्टीवर तर आता युती आहे, मग त्यांनी त्यांच्यावर आरोप करण्यापेक्षा त्यांनी स्वतः पाहावं का ते कुणी दिलेलं आहे, ते आरोप कोणा करताय, कारण ते आरोप जे करताय ते भारतीय जनता पार्टीवर सुद्धा करताय. आणि यापूर्वीच एक महिन्यापूर्वी दिनेश भाऊ परदेशींनी भारतीय जनता पार्टीला सोड चिठ्ठी देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवेश केलेला आहे. आणि आता समोरच्या विद्यमान आमदारांना असं वाटत आहे की आपल्या पायाखालची वारू काय सगळंच घसरलेलं आहे या तालुक्यातलं, तर आज त्यांना भेव वाटायला लागले, तर असे आरोप बेछूट आरोप ते करताय.
एक डॉक्टर राजीव डोंगरे आणि भागीनाथ दादा मगर यांनी दोन मुलाखती ज्या बिंदासला दिल्या होत्या, त्या मुलाखतीमध्ये ते म्हटलेले आहेत की डॉक्टर राजीव डोंगरे म्हणतायत की जे मोकाट जनावर आहेत आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे ते सोडवण्यामध्ये डॉक्टर दिनेश परदेशी असमर्थ ठरले आहेत.
आम्ही याला खंडन करतो याविषयी.
आणि भागीनाथ दादा म्हणतात की अख्ख्या शहर मिळून ग्रामीण भागातून आलेल्या लोकांना लघुशंकेसाठी एकच मुतारी आहेत.
हे निराधार खोटे. जर सन्माननीय भागनाथ मगर या तालुक्याचे ज्येष्ठ नेते त्यांनी असे काही आरोप करणं हे चुकीचं आहे. त्यांनी आमच्या बरोबर यावं. वैजापुरातले एक सर्वसामान्य नागरिक सुद्धा त्यांना दाखवेन का कुठं कुठं मुतारी या एकदम 5 स्टार सारख्या मुतारी बांधलेल्या आहे. त्यांनी आमच्या सोबत यावं, आम्ही त्यांना दाखवून देऊ.
पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल डॉक्टर राजीव डोंगरे यांनी आरोप केलेला आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही आणि लाखो रुपये 5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये जात आहेत जनतेचे.
आता राजीव डोंगरे सर हे एक चांगले डॉक्टर आहेत, हे हृदय तज्ञ आहेत. ते त्यांनी खूप चांगला दवाखाना बांधला आणि ते AC मध्ये राहतात. त्यांना सर्वसामान्यांच्या ज्या जनतेचे ज्या प्रश्न आहे त्याच्याशी काही घेणं नाही, फक्त हवेत गोळीबार केल्यासारखं त्यांनी आरोप करणं हे चुकीचं आहे. जर सर्वसामान्य जनता इथं राहती वैजापूर तालुक्यातली शहरातली, जर त्यांना खराब पाणी मिळालं असतं तर इतकं 25 वर्ष त्यांना निवडून दिलं नसतं.
शहरात काय स्थिती होईल, कोणाला लीड मिळेल तुमच्या मते?
आमचं तर असं मत आहे की आता यावेळेस डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना सर्वाधिक मताधिक्य या वैजापूर शहरातून राहील, अख्ख्या तालुक्यातलं वेगळं राहील, पण या वैजापूर तालुक्यातलं जे मताधिक्य राहील तोच निवडणुकीचा विजयाचा मार्ग सुकर करणार आहे.
दादा आपल्या सोबत आहे. दादा काय सांगाल, जसं आता निवडणुकीचं वारा सुरू आहे, जातीय समीकरण या निवडणुकीला लागू होईल का?
जातीय समिती तर हे करताय, यांचं ते करताय, मगर आरोप दिनेश बोला
आप हिंदी में बात कीजिए, आप हिंदी में बात कीजिए, कोई दिक्कत नहीं.
जातिवाद जो है बोरनारे सर कर रहे और बिला वजह हमारे हमारे आदमी को 8 पंक्तियों के जातियों को साथ में लेके जा रहे दिनेश भाऊ, और उनको जो है उनके ऊपर आरोप लगा के अब 25 साल से नगर सेवक नगर अध्यक्ष बन रहे हो, क्यों बन रहे हो? उनका काम है करके बन रहे ना, बिला वजह तो नहीं बन रहे. तो मेरा बोलना ये है कि सबको दिख रहा, काम भी दिख रहा, सब दिख रहा, जात भेद कौन कर रहा क्या कर रहा, सब लोग सावधान रहो और जिसका काम करने को कम काम करो. अपने को जो है एक ही मशाल लेके चलना है, बाकी इसके आगे कुछ.
लोगों की तरफ जब जाते हैं, प्रत्याशी उम्मीदवार जब जाते हैं तो उनके जो साथ में रहते हैं तो कुछ नेता है, कुछ कार्यकर्ते हैं, तो बोलते हैं कि डॉक्टर दिनेश परदेशी जो है तो परदेशी समाज से ताल्लुक रखते हैं, इस वजह से उनका जातीय जो मामला है, जैसे कि जातिवाद बोलते हैं, तो उसकी वजह से वो 2 बार चुनाव हार चुके थे. तो इस बार क्या उनकी जात को लेकर भी कोई नया एजेंडा, कोई नया बखेड़ा खड़ा कर पाएंगे?
अब वो उनके पास दूसरा कुछ बचा नहीं. अब दिनेश भाई इतने जातियों को साथ में लेके चल रहे, कुछ अच्छा आदमी होगा करके चल रहे ना, बिला वजह वो सामने वाले के पास देखो तुम कितने जाति है, एक ही जात लेके चल रहे, और हमारे पास दिनेश भाऊ के पास देखो तुम 18 पंक्तियों के जाते हैं, तो वो सबको लेके चल रहे. कौन अच्छा है कौन बुरा है लोगों को समझ रहा. बस हमारा एक ही मकसद है कि ये बारी को दिनेश भाऊ 51,000 वोटों से चुन के आ गए.
तर दिनेश भाऊ निवडून येतील असं आशयाच या ठिकाणी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि संध्याकाळची रॅली आहे वैजापूरच्या लाडगाव रोडवर सध्या मी उभा आहोत आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना मांडलेल्या आहेत. गल्लोगल्ली जात असताना डोर टू डोर प्रचार सध्या दोन्ही तिन्ही उमेदवारांचा सुरू आहे. यासोबतच अपक्ष आणखी काही उमेदवार रणांगणामध्ये आहेत. मित्रांनो, आत्ताच ज्या काही प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी दिलेल्या आहेत या प्रतिक्रियांबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. सोबतच 23 तारखेला गुलाल कुणाचा असणार हे सुद्धा कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन अशाच पद्धतीच्या एका नवीन रिपोर्टमध्ये. पाहत राहा Bindass News. धन्यवाद.